बुडत्याला काडीचा आधार. असं आपले जे पहिले पहिले जे काही लोक होते ते लोक बोलताना बोलायचे की बुडत्याला काडीचा आधार. तर तुम्हाला जर मी बोललं की ह्या राजकारणामध्ये आता बुडत्याला काडीचा आधार द्यायचा प्रयत्न कोण करत आहे, तुमच्या डोळ्यासमोर दोन चित्र येतील, ते म्हणजे raj thackeray आणि uddhav thackeray. कारण सध्या बुडत कोण आहे आणि आधार देतंय कोण हे तुम्हाला वेगळे सांगायची काही गरज नाही. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे काही चाललंय ते काय सुरू आहे, त्यामध्ये त्याला कोणी खिळी म्हणतंय, कोणी डाव म्हणतंय, कोणी कूटनीती म्हणतंय आणि कोण हे आमचं जे चाललंय ते आमचं महाराष्ट्र वाचवण्याचं राजकारण आहे असं त्याला नाव देतंय. आता जो कोणी नेता, जो कोणी लोक हे भाजपच्या सोबत आहेत, शिंदेच्या सोबत आहेत, पवारांच्या सोबत आहेत, ते लोक महाराष्ट्र वाचवत नाही तर ते महाराष्ट्र उद्ध्वस्त करत आहेत, ते महाराष्ट्र संपवत आहेत, असं हे डायरेक्ट स्पष्ट मत हे उबाठा सेनेचं आहे. कारण त्यांनी एक महत्त्वाची आट घातली राज ठाकरेंना, ती आट कुठली? महाराष्ट्र प्रेमीला तुम्ही साथ द्या, जे लोक महाराष्ट्र हित बघत आहेत यासाठी आपल्याला सोबत यायचं आहे, महाराष्ट्र हिताकरता आपल्याला सोबत यायचं आहे, आणि जे काही लोक आहेत ते महाराष्ट्र द्रोही आहेत असं यांचंच मत आहे. मग आता या ठिकाणी एक तुम्हाला प्रश्न पडतोय, आता हे दोघं एकत्र येत असतील तर मग हे दोघं फार वर्षापूर्वी का तुटले होते, ते एकमेकापासून दूर का झाले होते? आता घराणं एक आहे, ठाकरेंचे आज राज ठाकरेंचे चुलते बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा uddhav thackeray. मग त्यावेळेस असं नेमकं झालं काय, त्यावेळेस तुम्ही दोघांनी काय डिवोर्स काय घेतला होता पार्टीमधून, हे तर हा एक मोठा प्रश्न पडतो. पण त्या ठिकाणी काही गोष्टी पुढे आल्या की गांधी युबीटीच्या अहंकारानं, मीपणाच्या गोष्टीनं आणि काही गोष्टीमुळं तिथनं raj thackeray बाहेर आले, त्यांनी आपला अलग पक्ष काढला. मग त्यांच्या पक्षानं ही कार्य कामगिरी चांगली केली होती पहिल्या टर्ममध्ये दोन हजार नऊमध्ये. मग त्यानंतर जो पक्ष मावळला तो आता मावळतच आहे, कारण मराठीचा मुद्दा घेऊन तो पक्ष पुढे आला होता. मराठीचा मुद्दा, मराठी अस्मिता असावी, त्यामध्ये काय गैर नाही, पण महाराष्ट्राची मातृभाषा मराठी आहे, देशाची मातृभाषा ही हिंदी आहे. बघा, प्रत्येक राज्यानं तर आपली मातृभाषा सर्वोपरी ठरवली, तर मग भारताच्या मातृभाषेचं करायचं काय, तर हा एक प्रश्न पडतो. जो मुद्दा राज ठाकरेंनी लावून धरला होता तोच मुद्दा आज कर्नाटकामध्ये सुद्धा उठलेला आहे.
मग हे मुद्दा समोर घेऊन आले raj thackeray यांची भूमिकाही थोडीशी काही तळ्यात कधी मळ्यात असते, ती कधी भाजपच्या विरोधामध्ये असतात, कधी इकडनं कधी तिकडनं, म्हणजे त्यांना संधी साधू असं लोक म्हणतात. असो, पण या ठिकाणी आता उद्धव ठाकरेंची जी अवस्था झालेली आहे महाराष्ट्रामध्ये ती अवस्था दयनीय आहे, निंदनीय नाही, दयनीय आहे. म्हणजे दया यावी अशी आहे पण दयाही येत नाही. कारण ज्या पक्षाची त्यांनी अवस्था करून ठेवली आहे, भूतो ना भविष्यती, असं कुठल्या पक्षाची कधी अवस्था झाली नव्हती आणि भविष्यामध्ये कधी होईल याची कधी याची काही गॅरंटी नाही. पण मित्रांनो, त्या ठिकाणी आता राहुल गांधी सॉरी uddhav thackeray Uddhav Thackeray साहेबांची शिवसेना नऊ दहा खासदार आहेत, वीस एक आमदार आहेत, यावरती आहे. आता यानंतर ज्या पुढल्या निवडणुकापर्यंत ती नऊ आणि वीस वरून कुठवर येईल गॅरंटी काहीच नाही, कारण त्यांच्या पक्षाला ही कळा चढती नाही, उतरती कळा चालू आहे. दिवसेंदिवस कार्यकर्ते हे कमी होत आहेत, ते यांना सोडत आहेत. माझे नगराध्यक्ष असतील, माझे नगरसेवक असतील, ते यांना सोडून तिकडे जात आहेत. कारण काय, सगळ्यात सिंपल गोष्ट आहे, कारण लोक ही उगवत्या सूर्याला नमस्कार करतात, लोक ही मावळत्या सूर्याकडे ढुंकूनही बघत नाही. आता उद्धव ठाकरे हे उगवते नाही तर हे मावळते आहेत, कारण ते कमी कमी होतात आणि शिंदे हे वाढत आहेत, या मागलं कारण आहे. मग आता हे बुडती नैया, हे जहाज बुडत आहे, ह्या जहाजाचा खलाशी संजय राऊत, सोबतीला नार्वेकर आहेत, त्यानंतर ठाकरे साहेब आहेतच, आदोबाळा आहेच. मग ह्या सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. मग आता या अशा वेळेस लेव शेवटची जी नौका आहे, शेवटचं जे बंदर आहे ते म्हणजे मुंबईची मनपाची निवडणूक. या निवडणुकीमध या निवडणुकीनंतरच जे काही अस्तित्व आहे ते आहे, राहणार आहे की राहणार नाही हे त्यावेळेसच कळणार आहे. मग आता त्यासाठी जो का प्रकार चालला आहे, म्हणजे काही दिवसापूर्वी raj thackeray बोलले होते की आपण टाळी द्यायला तयार आहे. मग ह्या टाळी टाळीवरून ती हाळी आली, टाळी आली, काय याच्यात गेले, त्यानंतर दोघं पण बाहेर निघून गेले भारताच्या, बाली बालीला आणि लंडनला. आता सध्या ह्या ठिकाणी raj thackeray Uddhav Thackeray हे एकत्रित येतील, एकत्र येणार आहेत अशा बातम्या ही माध्यमामध्ये जास्त चालू आहे. त्यामध्ये आता raj thackeray इकडे आले तर होणार काय, हा एक मोठा प्रश्न आहे. एवढे तीन तीन चार चार पक्ष एकत्रित येऊन तर महाराष्ट्रामध्ये काहीच नाही झालं तर आता काय होणार आहे? कारण एवढे फेक नेरेटिव्स असतील, काय गोष्टी असतील, एवढ्या गोष्टी पसरवून सुद्धा विधानसभेमध्ये तोंडघशी पडलेलं जे काही लोक आहेत ते लोक आता परत त्यांना हरवायच्या गोष्टी करत आहेत.
दोन हजार एकोणतीसमध्ये पक्ष संपवायच्या गोष्टी करत आहेत. हे खूप हास्यास्पद आहे मित्रांनो. आणि आता raj thackeray आल्यानंतर ते असं काय करतील? विधानसभा होऊन गेले, लोकसभा झाली आहे, आता Raj Thackerayंना सोबत घेऊन ते असं काय करणार आहेत बाबा की त्यामुळं एकोणतीसमध्ये हे भाजप सरकार जे आहे सरकार पडणार आहे पूर्णपणे? काही चान्सेस नाही. कारण विधानसभा आणि मुंबई मनपा ह्या दोघांनाही आता कळून चुकलंय आपल्या हिताचं कोण आहे आणि आपल्या जवळचं कोण आहे आणि आपल्यासाठी सरकार हे कुठलं चांगलं असणार आहे हे लोकांना समजते. लोक अडाणी नाहीत. लोकांपुढे प्र लोकांसमोर प्रबोधन लोकांचं होत आहे, लोकांना समजत आहे की वो सरकार कुठलं काम करत आहे. कारण लोक आता काम बघून वोट करत आहे, फक्त काही गोष्टी पसरवून काही गोष्टी सांगून लोक वोट करत नाही. कारण प्रत्येक गोष्ट तपासायची लोकांमध्ये आता कॅपेबिलिटी आलेली आहे. त्यामुळं जे काही फेक नेरेटिव्स आहेत त्या ठिकाणी कोणतं काम करणार नाहीत. आणि संजय राऊत असतील, uddhav thackeray असतील, हे जे आता बुडती नैया आहे ह्या बुडतीला नैयेला सध्या एक काडी घेऊन आधार द्यायचा प्रयत्न हे raj thackeray करत असावेत. पण बुडत्याला काडीचा आधार असतो, पण त्याला भक्कम असा आधार मिळत नाही. कधी ती काडीमधून तुटेल, कधी बुडणारा बुडेल हे काही सांगता येत नाही. तर काडी मोडली नाही तर बुडणारा हे बुडतो आणि वाचवणारा हे बुडतो, अशी अवस्था यांची या ठिकाणी होऊन जाते. आता raj thackeray ज्यावेळेस सोबत येतील त्यावेळेस शिवसेना वर येईल, raj thackeray वरती येतील, मनपा आमचीच होईल, असा यांचा भ्रमनिरास असेल. पण बघा, कुणाला हे वाटतं अगोदर अभ्यास न करणाऱ्या लोकांना पण वाटतं की आपण चांगले मार्क घेऊ. इलेक्शनला ज्यांची शंभर मतं घ्यायची कुवत नाही त्यांना पण वाटतं की आता आपण निवडून येऊ, आपण खूप मोठे मतं घेऊन निवडून येऊ. हे प्रत्येकांची ती आशा असते आणि त्या आशेपुढे चाललंय ते असं चाललेलं आहे. पण नेमकं हे चालवून चालणार नाही. चालायचे, दावायचे, शब्दाचे हे युग नाही, हे युग आहे कामाचं. आता लोक काम बघतात आणि लोक काम बघूनच वोट करतात, एवढं मात्र नक्की आहे. असे आता कितीही एकत्र येऊ द्या, raj thackeray uddhav thackeray हे लोक कामाशिवाय एकत्र येत नाहीत आणि ज्यावेळेस यांचा फायदा असेल त्यावेळेस ते एकत्र येतात. हे पूर्ण महाराष्ट्राला कळून चुकलंय. त्यामुळे महाराष्ट्र यातल्या अशा गोष्टीमध्ये फसणार नाही याची गॅरंटी मित्रांनो वाटते. पण आता raj thackeray येतील त्यावेळेस काय होईल का, खूप मोठं मोठं काय होणार आहे, किंवा raj thackeray आल्यानंतर भाजपला आपण भाजपला संपवूनच टाकू, हे काय ही मनधारणा आहे. हे मनधारणा फक्त स्वप्न आहेत, ते स्वप्न कधीच सत्यामध्ये येणार नाहीत. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. म्हणून म्हटलं होतं की बुडत्याला काडीचा आधार आहे, पण तो काडीचा आधारही तुटला तर बुडणाराही बुडतो आणि वाचवणाराही बुडतो, हे विसरून चालणार नाही.
तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.